नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सवाला 22 सप्टेंबरपासून सुरुवात होत आहे. या 9 दिवसांच्या उत्सवात देवी दुर्गांच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच पहिल्या दिवशी घटस्थापना करतात. अनेक जण नवरात्रीचे व्रत देखील करतात. नवरात्र उत्सव हा नावाप्रमाणेच 9 दिवसांचा असतो. मात्र यंदा नवरात्र उत्सव हा 10 दिवसांचा असणार आहे. काय आहे यामागचे खरे कारण जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवरात्र उत्सवाला लवकर सुरू होत आहे. देवीच्या नवदुर्गा रूपांची या काळात पूजा आणि व्रत केले जातात. नवरात्रोत्सव हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. देवी दुर्गाने महिषासूर राक्षसासोबत 9 दिवस युद्ध करून त्याचा वध केला होता. म्हणूनच हा दिवस आदिशक्तीला, स्त्रीशक्तीला समर्पित करण्यात येतो. 9 दिवसांच्या युद्धानंतर देवीने राक्षसाचा संहार करून चांगल्याच वाईटावर विजय मिळवला होता. त्यामुळे या 9 दिवसांचा आणि देवीच्या 9 स्वरूपाला नवरात्रात खूप महत्त्व असते. याच कारणामुळे हा अखंड उत्सव 9 दिवस चालतो. मात्र यंदा नवरात्री 10 दिवसांची असल्याने पाहायला मिळते. ही वाढीव तिथी कशी काय आली, काय आहे या 10 दिवसाचे नवरात्रीचे खरं कारण, चला जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला दरवर्षी नवरात्र उत्सवाची सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबरला होणार आहे. मात्र यंदाची नवरात्री ही खास असणार आहे, कारण हा उत्सव नवरात्रीचा नसून 10 दिवस चालणार आहे. याचे कारण म्हणजे यंदा नवरात्रीची तृतीय तिथी ही दोनदा 2 दिवसांची म्हणजेच वाढीव असणार आहे. तृतीय तिथी दोनदा आल्याने 24 आणि 25 सप्टेंबरला तृतीय तिथीची तिसरी माळ असणार आहे. यामुळेच नवरात्र उत्सवाची नववी माळ ही 10व्या दिवशी म्हणजेच बुधवारी 1 ऑक्टोबरला येणार आहे. त्यानंतर 11व्या दिवशी 2 ऑक्टोबरला दसरा असेल. आता आपण नवरात्रोत्सव तिथी जाणून घेऊयात. 22 सप्टेंबरला प्रतिपदा, 23 सप्टेंबरला द्वितीय, 24 सप्टेंबरला तृतीय तिथी, 25 सप्टेंबरला तृतीय तिथी, 26 सप्टेंबरला चतुर्थी तिथी, 27 सप्टेंबरला पंचमी तिथी, 28 सप्टेंबरला षष्ठी तिथी, 29 सप्टेंबरला सप्तमी तिथी, 30 सप्टेंबरला अष्टमी तिथी, 1 ऑक्टोबरला नवमी तिथी आणि 2 ऑक्टोबरला विजयादशमी. अशा प्रकारे यावर्षीचा दसरा राहणार आहे. आणि तृतीयाला घटाला कोणती माळ घाला, तृतीय माळेला तृतीय घटाला कोणती माळ घालायची ही जाणून घेऊयात. तृतीय तिथी दोनदा आल्याने यंदाच्या नवरात्रीत घटाला देखील 2 माळा घातल्या जातील. नवरात्रीच्या दिवशी तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या देवीला झेंडूच्या फुलांची माळ घालण्यात येते. त्यामुळे नवरात्रीच्या तृतीय तिथीला दोन्ही दिवशी तुम्ही घटाला झेंडूच्या फुलांची माळ घालू शकता.